विद्यार्थी मित्रांनो, काल 5:30 ते 6 या दरम्यान नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड चे या ठिकाणी तात्पुरते या ठिकाणी जे गुण आहेत, गुण यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचा वारंवार एकच प्रश्न विचारण्यात येत आहे की कट ऑफ मला एवढे मार्क्स आहे, माझी निवड होईल का, मला तेवढे मार्क्स आहेत, माझी निवड होईल की नाही. तर याच्यावरती या ठिकाणी जी PDF आहे, मार्क्स लिस्ट आहे, त्याच्यावरती मी जवळजवळ 4.5 तास, 4.5 ते 5 तास याच्यावरती संपूर्ण या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे आणि एक कट ऑफ डिसाईड केलेला आहे. 100% तोच कट ऑफ लागेल. एखाद्या कॅटेगरीचा एखादा मार्क्स कमी जास्त होऊ शकतो, परंतु जो कट ऑफ आहे एक्झॅक्ट कट ऑफ तोच बनणार आहे. आता या ठिकाणी यांनी नॉर्मलायझेशन केले नाही, सोबतच या ठिकाणी विषय वाईज प्रत्येक सब्जेक्ट वाईज मार्क्स दिले नाही, याचा जाब आपण IBPS ला नक्की विचारणार आहोत. ठीक आहे, आता सर्वात पहिल्यांदा जो कट ऑफ किती आहे डिटेल्समध्ये सांगणार आहे. निवड यादीमध्ये कोणते विद्यार्थी असणार आहेत आणि प्रत्यक्ष यादीमध्ये कोणते विद्यार्थी असणार आहेत नक्की तुम्हाला सांगेल. आणि त्याच्यामध्ये SC, ST, OBC, open, SBC, SEBC, त्याच्यानंतर EWS, NTB, ABCD जे आहेत सर्वांचा कट ऑफ बघणार आहोत. हा कट ऑफ काढण्यासाठी मला 4.5 ते 5 तासाचा या ठिकाणी मेहनत मला घ्यावी लागली आहे. तर सर्वांकडून एकच विनंती आहे, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण या ठिकाणी फक्त या ठिकाणी 6% लोक सबस्क्राईब करतात आणि 94% लोक सबस्क्राईब करत नाही. तर विनंती आहे सर्वांना सबस्क्राईब करून घ्या, आपल्याकडून कोणत्याही प्रकारचे अपडेट मिस होणार नाहीत. चला तर आता कट ऑफ मी तुम्हाला डिटेल्समध्ये मी इथे सांगतो. सर्वात पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो, विजेचा कट ऑफ मी तुम्हाला इथे सांगणार आहे. विजयला माझ्या अंदाजे इथे किती जागा होत्या, इथं एक मिनिट, विजयच्या विसरल्या आहे, परंतु या ठिकाणी बघू शकता महिलांसाठी 2 जागा होत्या आणि पुरुषांसाठी इथे 3 जागा होत्या आणि इथं अंशकालीनची एक जागा मी ॲड केलेली आहे, कारण त्या अंशकालीनचे उमेदवार हजर नसल्यामुळे त्या जागा पुरुषांना इथे सर्वसाधारणला भेटत असतात. ठीक आहे, आता विजय महिलांचा कट ऑफ 172, किती 172 एवढा लागणार आहे, किती 172 लागणार आहे. आणि त्याच्यानंतर डायरेक्टली तुम्हाला डायरेक्टली सांगतो, 172 वाली एक मुलगी आहे, एक मुलगी आहे 172 वाली, त्याच्यानंतर डायरेक्टली 164 वाली मुलगी आहे, म्हणजे इथे पूर्ण सध्या गॅप आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ही 172 वाल्या मुलीची निवड होईल आणि 164 वाल्या मुलीचं निवड होईल आणि ज्या मुली 2-3 आहेत मुली 162 वाल्या त्या वेटिंगला राहणार आहेत. ठीक आहे, 164 आणि 172 वाल्या मुलीची निवड होईल. त्याच्यानंतर पुरुषांसाठी 4 जागा भरल्या जातील, येथे 3 जागा आहे, परंतु एक अंशकालीनची मी ॲड केली आहे. इथं या ठिकाणी पुरुषांची जी जागा आहे म्हणजे पुरुषांची जी निवड यादी आहे 174 वाले विद्यार्थी या ठिकाणी निवड यादीमध्ये राहतील आणि काही विद्यार्थी 174 वालेच या ठिकाणी म्हणजे प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील, सोबतच 172 वाले विद्यार्थी देखील प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील. आता तुम्हाला सांगतो, जे विद्यार्थ्यांना सारखेच मार्क्स आहेत त्यांच्यामध्ये या ठिकाणी कशा प्रकारे निवड केली जाते. तर ज्या विद्यार्थ्याचे वय, आता समजा एक कॅटेगरीचा ST category समजा विद्यार्थी आहे, त्याला मार्क्स आहेत 44 समजा हा. आणि दुसरा देखील ST कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, त्याला देखील 144 मार्क्स आहेत, परंतु याचे वय आहे या ठिकाणी 33, याचे वय आहे 33 आणि याचे वय आहे या ठिकाणी 35 समजा. ठीक आहे, तर जास्त वय आहे त्याचं निवड यादीमध्ये नाव टाकलं जातं. हा पॉईंट तुम्ही इथेच क्लिअर करून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर NTC कॅटेगरीला एकूण जागा होत्या बघू शकता 11 जागा होत्या, त्याच्यापैकी महिलांना 3 जागा होत्या, पुरुषांना 3 जागा होत्या आणि अंशकालीनची एक जागा इथे ॲड केली म्हणजे पुरुषांच्या मी इथे 4 जागा केल्या, समजून घ्या. कारण जे या ठिकाणी ज्यावेळेस अंशकालीन पदवीधर उपलब्ध 100% नसतातच त्यांच्या जागा पुरुषांना इथे सर्वसाधारण ॲड होतात. ठीक आहे, इथं मी तुम्हाला सांगतो NTC महिलांचा जो कट ऑफ आहे 170 वाल्या मुली या ठिकाणी सिलेक्ट होणार आहेत, 170 वाल्या मुली सिलेक्ट होतील आणि 168 वाल्या मुली वेटिंगला राहतील. ठीक आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला येथे सांगतो पुरुष आहेत ते NTC वाले 178 वाले मुलं सिलेक्ट होणार आहेत, 178 वाले मुले सिलेक्ट होणार आहे आणि 178 वालेच कमी वयाचे जे मुलं आहेत ते वेटिंगला राहणार आहेत आणि 176 वाले विद्यार्थी देखील येथे वेटिंगला राहणार आहेत. ठीक आहे, आता कट ऑफ बघू NTDचा आता कट ऑफ बघू शकता. जागा होत्या एकूण 10, महिलांना जागा 3 होत्या आणि पुरुषांना 2 होत्या, परंतु एक इथं अंशकालीनची ॲड करून मी 3 जागा इथे सांगणार आहे. ठीक आहे, आता महिलांचा जो कट ऑफ आहे NTDचा फायनल कट ऑफ सांगतो, 174 कट ऑफ लागणार आहे, 174 कट ऑफ लागणार आहे आणि त्याच्यानंतर डायरेक्टली 170 वाल्या मुली वेटिंगला राहणार आहेत. ठीक आहे, तसेच प्रकारे पुरुषांच्या या ठिकाणी 178 वाले विद्यार्थी निवड यादीमध्ये समाविष्ट राहील, नाव राहील त्यांचं, आणि 176 वाले विद्यार्थी वेटिंगला राहतील 100%. मी जो कट ऑफ काढलेला आहे डिटेल्समध्ये सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता झालं NTC आणि NTD सांगितलं, NTB ला जागा नव्हत्या. आता विजयच्या पण सांगितल्या, NTCच्या सांगितल्या, NTDच्या सांगितल्या, आता NTBच्या जागा नव्हत्या, त्या NTB वाले सर्व विद्यार्थी या ठिकाणी ओपन मधून असणार आहेत ज्यांनी फॉर्म भरले ते. तर ठीक आहे, अदरचे बघूया बाकी राहिलेले. ठीक आहे, आता इथं आपण बघणार आहोत SBC चा कट ऑफ कोणता, SEBC, sorry SBC, SEBC नाही फक्त SBC. SBC चा कट ऑफ एकूण जागा 5 होत्या, SBC ला एकूण 5 जागा होत्या, महिलांसाठी 2 जागा होत्या. ठीक आहे, आणि पुरुषांसाठी 1 जागा होती आणि एक अंशकालीनची ॲड केली म्हणजे 2 जागा इथे भरल्या जातील. ठीक आहे, आता SBC महिलांचा कट ऑफ मी तुम्हाला सांगतो, 170 वाल्या मुलींचं, 170 वाल्या मुलींचं इथे निवड यादीमध्ये नाव राहील, 168 वाली मुलगी या ठिकाणी जी आहे ती वेटिंगला राहील आणि 166 वाली मुलगी ती देखील वेटिंगला इथे राहणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुरुषांसाठी 2 जागांसाठी 174 वाले विद्यार्थी निवड यादीमध्ये राहतील, त्याच्यानंतर 174 वालेच कमी वयाचे विद्यार्थी प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील, सोबतच 172 वाले विद्यार्थी देखील वेटिंगमध्ये राहतील. ठीक आहे, आता इथं थोडी झूम कमी करू दे मला, कारण आता वरचा EWSचा कट ऑफ सर्वात महत्त्वाचा आहे. कमी कट ऑफ का गेला आहे हे सांगतो. EWSची सर्वात कमी फॉर्म होते माझ्या अंदाजित. आता EWSला एकूण जागा किती होत्या? EWSला जागा होत्या एकूण 28. 28 जागा होत्या EWSला. त्याच्यापैकी महिलांना होत्या 8 जागा आणि पुरुषांना होत्या 10 जागा आणि अंशकालीनच्या 3 जागा होत्या. त्या जागा इथे ॲड होतात आणि 13 जागा इथं पुरुषांच्या भरल्या जातात. आता या ठिकाणी 8 आणि 3 हे 18 19 होतात. बाकी या ठिकाणी माजी सैनिक वगैरे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अशांसाठी जागा असतात ज्या राखीव असतात, परंतु महिला आणि पुरुषांचेच आपण बघत आहोत. ठीक आहे. आता EWSच्या महिला 8 जागांपैकी मी तुम्हाला इथे सांगतो, इथे बघू शकता 160 वाल्या ज्या मुली आहेत, 160 वाल्या या ठिकाणी मुली आहेत त्यांची निवड यादीमध्ये नाव राहणार आहेत. आणि त्याच्यातल्या 2 मुली 160 त्याच्यापैकी 160 वाल्या 2 मुली निवड यादीमध्ये राहतील आणि 156 मध्ये जे असणार आहे मुली, या 56 वाल्यापैकी ज्या टॉपच्या 2 जास्त वयाच्या मुली आहेत त्यांचं या ठिकाणी निवड यादीमध्ये नाव राहतील. सोबतच या ठिकाणी 156 वाल्या कमी वयाच्या मुली वेटिंगला राहतील. त्याच्यानंतर 154 वाल्या देखील मुली वेटिंगला राहतील आणि 152 वाल्या मुली देखील वेटिंगला राहतील. ठीक आहे, क्लिअर झालं? डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. हा तक्ता मी आता जो आपला नोंदणी व मुद्रांक विभागाचा जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे तिथे मी टाकून देईल. ठीक आहे. आता आपण बघितला खाली कोणता कॅटेगरीचा, SBC कॅटेगरीचा कट ऑफ बघितला. त्याच्यानंतर हा बघितला आपण EWS कॅटेगरीचा कट ऑफ, EWS कॅटेगरीचा कट ऑफ बघितला. आता आपण बघणार आहोत, बघू शकता SEBC कॅटेगरीचा कट ऑफ. एकूण SEBC ला 28 जागा होत्या, त्याच्यापैकी 8 महिलांना जागा होत्या, पुरुषांना 10 जागा होत्या आणि अंशकालीनला 3 जागा होत्या. त्या जागा इथं सर्वसाधारण पुरुषांना भेटत असतात, त्यामुळे ॲड केला. एकूण 13 पुरुषांच्या जागा झाल्या आणि महिलांच्या 8 झाल्या. ठीक आहे. आता महिला मी तुम्हाला इथे सांगतो, बघू शकता 170 वाल्या महिला, 170 वाल्या ज्या महिला आहेत, ठीक आहे, त्या निवड यादीमध्ये राहणार आहेत आणि 168 वाल्या महिला प्रतीक्षा यादीमध्ये राहणार आहेत. आता 170 वाल्या सर्व निवड यादीमध्ये राहतील का? तर नाही, तर राहणार नाही. त्याच्यातल्या 1-2 मुली वेटिंगमध्ये देखील राहतील, 68 वाल्यांसोबत, 168 वाल्यांसोबत वेटिंगला राहतील. पुरुषांना तर एकूण 13 जागा होत्या. 176 वाले विद्यार्थी आहेत ते निवड यादीमध्ये राहतील. 176 वाले विद्यार्थी निवड यादीमध्ये राहतील. सोबतच 176 वाले कमी वयाचे विद्यार्थी ते देखील 176 वाले प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील आणि सोबतच त्यांच्यासोबत 174 वाले देखील वेटिंगमध्ये राहतील. आता वेटिंगवाले मी एवढे का सांगत आहे तर 100% आता समाज कल्याण विभाग, महिला बाल विकास विभाग, MPSC, लिपिक वगैरे सर्व निकाल लागल्याच्या नंतर त्याच्यात हे विद्यार्थी तिकडे पण सिलेक्ट आहे, त्याच्यामुळे वेटिंग लिस्ट 1 ते 2, 2 लिस्ट 100% वेटिंगच्या लागणार आहेत नोंदणी व मुद्रांक विभागाच्या. ठीक आहे. आता जो कट ऑफ आलेला आहे ओबीसीचा कट ऑफ सर्वात महत्त्वाचा आहे.
नीट समजून घ्या. महिलांचा कट ऑफ खाली येण्याचं कारण देखील सांगतो मी इथे. आता इथं बघू शकता एकूण 62, तब्बल 62 जागा होत्या ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना. त्याच्यामध्ये इथं जर बघितलं तर पुरुषांना जागा 21 होत्या आणि 6 या जागा अंशकालीनच्या होत्या. त्या जागा मी इथे ॲड केल्या. इथे 26 ते 27 जागा होतात पुरुषांच्या आणि महिलांच्या जागा 19 होतात. आता पुरुषांचा कट ऑफ इथे मी सांगतो, बघू शकता हा आहे पुरुषांचा कट ऑफ. ठीक आहे, 176 वाले विद्यार्थी निवड यादीमध्ये राहतील. 176 वाले विद्यार्थी निवड यादीमध्ये राहतील आणि 176 वाले अजून जे विद्यार्थी आहेत लहान वयाचे तेच विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगला देखील राहतील आणि त्याच्यानंतर 174 वाले विद्यार्थी त्यांच्यासोबत वेटिंगला राहतील. आता इथं मी डबल डबल का सांगतो, कारण एकाच म्हणजे 176 वाले खूप विद्यार्थी असतात. ठीक आहे, 27 जण आहेत, परंतु 176 वाले खूप विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे जे जास्त वयाचे आहेत ते निवड यादीमध्ये राहतात आणि जे कमी वयाचे आहेत ते प्रतीक्षा यादीमध्ये राहतात. हा पॉईंट तुम्ही इथे समजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे जन्मतारीख खूप महत्त्वाची असते. 176 कट ऑफ लागेल आणि 174 आणि 176 वाले वेटिंगला राहतील मुले, पुरुषाचं सांगत आहे. ज्या महिला आहे, महिलांचा 19 जागा होत्या, त्याच्यापैकी 166 वाल्या महिला, 166 वाल्या महिला या ठिकाणी निवड यादीमध्ये राहतील आणि 164 वाले विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी जे आहेत ते वेटिंगमध्ये राहतील. ठीक आहे, महिला. त्याच्यानंतर ST कॅटेगरीचा कट ऑफ देखील पुरुषांचा हाय गेलेला आहे. का हाय गेलेला आहे? कारण फॉर्म जास्त होते STचे देखील. एकूण 13 जागा होत्या, फक्त कमी जागा होत्या ST कॅटेगरीला, हे लक्षात घ्या. 13 जागा होत्या, त्याच्यापैकी महिलांना 4 जागा होत्या, महिलांना 4 जागा होत्या आणि पुरुषांना इथं 4 जागा होत्या आणि पुरुषांना 4 जागा होत्या आणि अंशकालीनची 1 जागा होती. अंशकालीनची 1 मिळून 5 जागा होत्या सर्व. म्हणजे ती अंशकालीनची जागा जी असते ते पुरुष जे अंशकालीन उमेदवार आहेत ते हजर नसल्यावर सर्वसाधारण कॅटेगरीला ती जागा निघून जाते. ठीक आहे, आता इथं पुरुषांचा कट ऑफ सर्वात पहिल्यांदा सांगतो. इथं मी 174 वाले विद्यार्थी येथे सिलेक्ट असणार आहेत ST कॅटेगरीचे आणि 172 वाले विद्यार्थी येथे प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील आणि याच्यामध्ये 100 आणि 170 वाले विद्यार्थी देखील वेटिंगला राहतील. याचं कारण काय आहे तर 174 वाले कमी विद्यार्थी आहे, 72 वाले देखील निवड यादीमध्ये येऊ शकतात काही विद्यार्थी आणि काही विद्यार्थी 172 वाले प्रत्यक्ष यादीमध्ये जातील आणि 170 वाले बरेचसे विद्यार्थी वेटिंग म्हणजे प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील. याचं कारण वारंवार मी तुम्हाला सांगत आहे, निवड याद्या प्रसिद्ध झाल्याच्या नंतर खूप मुले याच्यामध्ये जॉईन करणार नाहीत, कारण समाज कल्याण विभागामध्ये हेच विद्यार्थी निवड झालेले आहेत, महिला बाल विकास विभाग, MPSCच्या अनेक आणि खूप वेगवेगळे जे रिझल्ट आहेत त्यांच्यामध्ये हेच विद्यार्थी निवड यादीमध्ये आहेत, त्याच्यामुळे तिकडे जॉईन करणार आहेत ते विद्यार्थी, इकडे शिपाई पदाला ते जॉईन करणार नाहीत. हा पॉईंट तुम्ही वारंवार लक्षात घ्यायचा आहे. प्रत्यक्ष यादी 2 100% याच्या लिस्ट लागतील. ठीक आहे, आता जो SC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे OBC ला भिडणारा OBC, आता इथं मी सांगतो एक मिनिट. आता जो SC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो कोणापेक्षा जास्त गेला आहे? OBC. महिलांचा देखील जास्त गेला आणि पुरुषांपेक्षा जास्त गेला, कारण सर्वात जास्त फॉर्म होते इथे SC कॅटेगरीचे. आता SC कॅटेगरीला एकूण 29 जागा होत्या, 29 जागा होत्या. त्याच्यापैकी 9 जागा महिलांना होत्या आणि 10 जागा पुरुषांना होत्या, 3 जागा अंशकालीनला होत्या. या जागा ॲड होतात, त्याच्यामुळे इथं 13 जागा होतात पुरुषांना. ठीक आहे. आता इथं पॉईंट समजून घ्या. जो महिलांचा कट ऑफ आहे इथं सांगतो, ज्या 168 वाल्या महिला आहेत त्या निवड यादीमध्ये राहणार आहेत जास्त वयाच्या, आणि ज्या कमी वयाच्या महिला आहेत त्या या ठिकाणी बघू शकता प्रत्यक्ष यादीमध्ये. परंतु गुण दोघांना सारखे आहे. 168 वाल्या निवड यादीमध्ये देखील राहणार आहेत आणि प्रत्यक्ष यादीमध्ये राहणार आहेत. परंतु प्रत्यक्ष यादीमध्ये कोण लहान वयाच्या महिला आणि जास्त वयाच्या महिला निवड यादीमध्ये राहतील, प्रत्यक्ष यादीमध्ये कमी वयाच्या महिला राहतील. म्हणजेच 168 वाल्या महिला म्हणजे या महिला निवड यादीमध्ये राहतील आणि 168 वाल्या महिलाच प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील. त्यांच्यासोबतच 166 वाल्या महिला देखील याच्यामध्ये काय राहतील, प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील. आता झाला, आता पुरुषांचा कट ऑफ बघितला तर 176 वाले विद्यार्थी, आता SC कॅटेगरीचे खूप विद्यार्थी आहेत. किती मार्क्स आहेत त्यांना? 176 वाले खूप विद्यार्थी आहेत. ठीक आहे. आता 176 वाल्या विद्यार्थ्यांपर्यंत निवड यादीमध्ये त्यांचं नाव राहील आणि 176 वालेच विद्यार्थी, सर्व विद्यार्थी जे आहेत ते येथे राहतील प्रत्यक्ष यादीमध्ये. याचं कारण सांगतो, खूप विद्यार्थी आहेत 176 वाले आणि त्याच्यामध्ये काय वयाचा फॅक्ट इथं निर्माण होत असतो. कमी वयाचे विद्यार्थी आहेत ते वेटिंगला राहतात आणि जास्त वयाचे विद्यार्थी निवड यादीमध्ये राहतात. व्हिडिओ मोठा झाला परंतु डिटेल्समध्ये समजूनच सांगेल तुम्हाला. आता शेवटचं जाहीर राहिलेले आहे ओपनचा कट ऑफ. ओपनला एकूण जागा होत्या, किती जागा होत्या? 91 जागा होत्या. त्याच्यापैकी महिलांना जागा होत्या 27 जागा, पुरुषांना जागा होत्या 29 जागा. परंतु पुरुषांमध्ये एकूण 9 जागा या कशाच्या होत्या तर अंशकालीनच्या होत्या. त्या जागा इथं पुरुषांना भेटतात. आता सर्व अंशकालीन इथे जवळजवळ नसतातच. ठीक आहे, एकूण 35 प्लस जागा ओपनच्या इथे भरल्या जातील. आता इथं सांगतो तुम्हाला महिलांचा जो कट ऑफ आहे, महिला 172 वाल्या महिलाच या ठिकाणी निवड यादीमध्ये राहतील आणि 172 वाल्या महिलाच येथे या ठिकाणी कशा राहतील, प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील. जास्त वयाच्या महिला निवड यादीमध्ये राहतील आणि कमी वयाच्या महिला इथे कशा राहतील तर प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील. त्याचप्रमाणे 180 वाले विद्यार्थी पुरुष निवड यादीमध्ये राहतील आणि 180 वाले म्हणजे तेच विद्यार्थी कमी वयाचे ते देखील येथे राहतील, कसे प्रत्यक्ष यादीमध्ये राहतील. ठीक आहे. आता याच्याबद्दल जर कोणत्याही प्रकारचा जर डाऊट तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.